नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात जुन्नरवरून येणाऱ्या हापूस आंब्यांची आवक सुरू झाली आहे. त्याचे दर डझनाला 200 ते 400 रुपयापर्यंत असून कडक उन्हामुळे हवी तशी विक्री होत नसून येत्या काही दिवसात पावसाळा सुरुवात झाल्यावर ग्राहक पसंती देतील तर आत्ता होणारी आवकही वाढेल असा विश्वास व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. त्याची चव कोकण हापूसपेक्षाही चांगली आहे, कारण जुन्नर हापूस कोणत्याही केमिकलशिवाय नैसर्गिकरित्या पिकवला जातो, असं मत येथील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं आहे.
फोन करतो टाकायचे. तर काय सांगाल, जुन्नरचा हापूस आलेला आहे, काय रेट आहे, आवक कशी आहे आणि कसा रिस्पॉन्स?
जुन्नरचा हापूस लवकर थोडा चालू झाला आहे वर्षी, उष्णता जास्त असल्यामुळे. आंब्याला आवक बऱ्यापैकी आहे, पण उठाव कमी आहे गरमी असल्यामुळे. तो साधारणतः 200 रुपये डझनपासून 400 रुपये डझनपर्यंत विक्री होते. कोकणचा आणि जुन्नरचा हापूसमध्ये भरपूर फरक आहे. जुन्नरचा हापूस बिलकुल विदाऊट केमिकल नॅचरल पिकवलेला असतो, त्याच्यामध्ये काही केमिकल हे काही नसतं. क्वालिटी ॲक्च्युली गरमीमुळे ॲक्च्युली थोडंसं गिराईक कमी आहे.
पावसाचा काय परिणाम होईल आता 2-4?
पाऊस पडला तर थोडे आंब्याची क्वालिटी पण वाढेल आणि आंबा थोडा महाग पण होऊ शकतो.
हे कधीपासून स्टार्ट आणि कधीपासून कधीपर्यंत चालेल?
जास्त दिवस नाही, स्टार्ट होऊन 8 दिवस होत आले, 8 ते 10 दिवस. अजून 2 आठवडे फार फार तर माल येईल.
आवक किती गाड्यांची असते?
आवक साधारणतः 15 ते 20 हजार डाग येत आहेत.
किंमत कशी आहे?
किंमत सांगितलं ना की 200 रुपये डझनपासून 400 रुपये डझनपर्यंत आहे.
आमरससाठी हा आंबा चांगला असतो.
सेम हापूस कोकणातला पण आणि हा पण दोन्हीकडे हापूस आंबा रसासाठी.